हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Probation. Probationचा मराठीत अर्थ परिवीक्षा, शाबिती पद्धती, परिवीक्षा काळ, पसंतवारीची मुदत किंवा उमेदवारीचा काळ होत आहे. Probationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The prisoner is on 2 years probation. दुसरा वाक्य आहे, He has joined the company on 6 months probation. तिसरा वाक्य आहे, He is on probation this semester. चौथा वाक्य आहे, The courts could impose a probation order.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.